नोकरीचं आमिष दाखवून छत्तीसगड इथल्या मुलीला एका तरुणानं फूस लावून कोल्हापुरात आणल्याचं आज उघडकीला आलं. शिरोलीतील हिंदुत्ववादी तरुणांना याबाबत माहिती मिळाली. त्यांनी संबंधित तरुणीला घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं. तिथं त्या तरुणीनं दिलेल्या तक्रारीवरून माजिद खानच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या शोधासाठी पथकं रवाना झाली आहेत. छत्तीसगड राज्यातील डमरटोली गावात राहणाऱ्या गरीब कुटुंबातील एका मुलीला तिथं कामानिमित्त आलेल्या रुस्तम खान या तरुणानं नोकरीचं आमिष दाखवून महाराष्ट्रात पाठवण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर संबंधित तरुणीला 11 मे रोजी शिरोली MIDC इथल्या माजिद खान या भावाकडे पाठवलं. त्यानं तिला नोकरीला लावतो असं सांगून आपल्या खोलीत डांबून ठेवून तिच्यावर अत्याचार केला. याबाबत पीडित मुलीनं शेजारील कुटुंबियांना माहिती दिली. त्या कुटुंबानं शिरोलीतील हिंदुत्ववादी तरुणांना या प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर तातडीनं आज सकाळी हिंदुत्ववादी तरुण संबंधित कुटुंबियांच्या घरी गेले. पीडित मुलीकडून माहिती घेतली. त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती दिली. त्यांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याशी संपर्क साधून संबंधित मुलीची तक्रार दाखल करून घेतली. त्यानंतर माजिद खान याच्या शोधासाठी पोलिसांचं पथक रवाना केलंय. पीडित मुलीला छत्तीसगडला पाठवण्याची व्यवस्था करणार असल्याचं कळमकर यांनी सांगितलं.
झूठ बोल के बुलाए थे कि काम लगवा देंगे बोल के, तो मैं उसका फैमिली था, तो मैं मेरा घर उनका मतलब स्थिति ख़राब था, तो मैं आ गई स्कूल छोड़। मेरे साथ गलत भी किया है और बोल रहा था किसी को मत बताना। दो बार मेरे से ज़बरदस्ती संबंध रखा है। छत्तीसगढ़ से हूँ और मुस्लिम है बिहार का।